Welcome to our channel आणि होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला बघितल्यावर कळलंच असेल, मी आज तुम्हाला पुरणपोळीचा व्हिडिओ शेअर करत आहे. नैवेद्यासाठी मी पुरणपोळी बनवणार आहे आणि ती करता करताच मी तुम्हाला हा व्हिडिओ शूट करून शेअर करणार आहे. तर इथे मी आधी पुरणपोळीसाठी कणिक भिजवून घेत आहे. थोडे थोडे पाणी घालून इथे मी कणिक भिजवून घेत आहे. तुम्ही पण पुरणपोळी केलीच असेल ना आज, तर माझी पुरणपोळी पण बघा आणि तुमची पुरणपोळी तुम्ही कशी केली याचा मला कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी आणि तेल घालून ही कणिक भिजवून घेतली आहे. आधी घट्टच कणिक भिजवून घेतलेली आहे आणि ही मी थोड्या वेळ मुरत ठेवणार आहे, झाकून ठेवणार आहे आणि नंतर हिला छान अशी पातळ वगैरे करून घेणार आहे. तर ही कणिक झाकून मी ठेवून देणार आहे मुरायला. आणि इथे मी एक वाटी पुरण घेतलेले आहे. आमच्याकडे जास्त पुरणपोळी कोणी खात नाही म्हणून मी ही कमी प्रमाणात करणार आहे. ही दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आहे. एका पाण्याने आधी धुवून घेतली आणि नंतर पुन्हा मी दुसरं पाणी टाकून ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे मी डाळ दोन पाण्याने धुतल्यामुळे स्वच्छ झाली आणि इथे मी आता कुकरमध्ये टाकून घेत आहे ही डाळ. डाळ कुकरमध्ये टाकल्यावर यामध्ये मी पुरेसे पाणी टाकून घेणार आहे आणि यामध्ये थोडेसे बडीसोप चवीसाठी टाकणार आहे आणि तेल आणि हळद रंग येण्यासाठी टाकून घेणार आहे. बडीसोपचा वापर मी पहिल्यांदाच करून बघतीये. याचा फ्लेवर मी एका ठिकाणी अशी पुरणपोळी खाल्ली होती म्हणून मी अशी करून बघण्यासाठी बडीसोप टाकून बघत आहे. तुम्ही पण बडीसोप टाकून कधी पुरणपोळी केली आहे का तेही मला कमेंट करून सांगा. आणि बघा इथे डाळ छान 4-5 शिट्ट्या करून मी गाळ करून घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये अशा पद्धतीने काढून घेणार आहे. आणि या डाळीतलं जे पाणी निघणार आहे त्याची मी छान पुरणाची आमटी किंवा सार बनवणार आहे. तर अशा पद्धतीने हे पाणी काढून घेतल्यावर डाळ पूर्ण वरची छान अशी सुकल्यासारखी झाली आहे आणि मी हिला छान आता अशीच वाटून घेणार आहे. मी आधी डाळ वाटून घेणार आहे आणि मग नंतर यामध्ये साखर आणि गूळ घालून याला चटका देणार आहे. तर याला पेढा पुरण म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात याला? तर मी कढई गरम करायला ठेवली होती तोपर्यंत आणि त्यामध्ये पुरण खाली लागू नये म्हणून एक चमचाभर चांगलं साजूक तूप टाकून घेतलं होतं. तर अशा पद्धतीने मी माझं पुरणातल्या डाळीमध्ये थोडंसं पाणी राहिलं होतं आणि थोडं पुरण आधीच पातळ वाटत आहे, डाळ पातळ वाटत आहे, तर ती मी आधी थोडी परतून घेऊन थोडी कोरडी करून घेणार आहे. आणि यामध्ये अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ अशी दोन्हींची मिळून टक्कर करून हे पुरण आज इथे करणार आहे. तर अशा पद्धतीने साखर, गूळ आणि वाटलेली डाळ ही मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर सर्वात आधी मिक्स केल्यानंतर गूळ आणि साखरेचा पाक होतो आणि त्यामुळे पुरण असं पातळ दिसायला लागते. तर हे बघा, हळद आणि ते टाकल्यामुळे कलर किती छान आला आहे पुरणाला. आणि एक चमचा मी विलायची पावडर आणि साखरेचा टाकून घेतला आहे. तर पुरण बघा कसं छान चटचट करत आहे. तर हा पाक छान घट्ट होईपर्यंत याला आपल्याला गरम करायचा आहे. आणि हे बघा इथे अशा पद्धतीने हे गरम झालं आहे. आधी पुरण पटकन पडत होतं आणि आता पडत नाही आहे, तर आपण समजायचं की पुरणाला छान चटका बसला आहे. आणि आमच्या सासूबाई म्हणतात की साईडने सुद्धा कढई अशी कोरडी पडायला लागली की समजायचं की पुरण शिजलं आहे. आणि दुसरी एक पद्धत आहे, चमचा असा खोसून बघायचा, चमचा जर पडला नाही तर पुरण शिजलं. आणि तिसरी ही पद्धत आहे, थोडंसं पुरण असं हातावर घ्यायचं, गोळी करून बघायची, हाताला पुरण चिटकलं नाही आणि गोळी छान व्यवस्थित तयार झाली की समजायचं तुमचं पुरण छान शिजलं आहे किंवा तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी पुरण करून घेतलं आहे. आणि आता ही जी आधी मी कणिक भिजवली होती त्यातल्या अर्ध्या मी साध्या पोळ्या करून घेतल्या आणि ही अर्धी कणिक जी ठेवली आहे त्याची मी असा पुरणासाठी पातळ कणिक करून घेणार आहे. तर इथे मी आधी पाणी टाकून घेतलं आहे आणि तेल पाणी लावून हिला छान अशा पद्धतीने मी मळून घेणार आहे किंवा भिजवून घेणार आहे. तुम्ही अशाच पद्धतीने कणिक पातळ करून पुरणाच्या पोळ्या करतात की घट्ट कणकेच्याच पोळ्या करतात तेही मला कमेंट करून सांगा. कोणाकोणाला खूप जास्त कणिक पातळ केल्यावर पुरणाच्या पोळ्या लाटता येत नाहीत, त्यामुळे थोडीशी सैल करून त्या पोळ्या करतात. तर मी आज इथे व्यवस्थित तेल पाणी लावून मस्त कणिक पातळ करून पोळ्या करणार आहे. तर असं थोडं तेल थोडं पाणी असं लावून छान ही कणिक भिजवून घ्यायची आहे. अतिशय मऊसूत अशी करायची आहे आणि असं कणिक ओढल्यानंतर अशी तार तुटल्यासारखी झाली पाहिजे, इतपत ती छान आपल्याला भिजवायची आहे. मला खरं तर इतक्या छान पुरणपोळ्या जमत नाहीत, पण मी जसं लग्न झालं आहे तसं करून करून आता थोडीशी मला चांगली जमायला लागली आहे. तुम्ही मला सांगा की मला चांगली पुरणपोळी जमती आहे की नाही, की अजून काही सुधारणा करणे गरजेचं आहे. पण मी म्हटलं जशी येते तशी तुमच्याशी छान हा व्हिडिओ आपण शेअर केला पाहिजे, म्हणजे तुमच्याकडनं मला सूचनाही मिळतील, काही चुकत असेल, काही बरोबर येत असेल किंवा माझ्या कोणत्या पद्धती तुम्हाला आवडत असतील तर तेही तुम्ही मला या पद्धतीने सांगू शकताल. त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझी पुरणपोळी तुम्हाला आवडल्यास तेही मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने ही पोळी कणिक तयार करून घेतली. यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे तयार झाल्यानंतर मी ही कणिक या टोपल्यामध्ये छान अशी आपटून घेणार आहे, त्यामुळे ती छान मऊ होते. मी ही पद्धत अशी यूट्यूबमध्येच पाहिलेली आहे. तर अशा पद्धतीने मी ही कणिक आता आदळून आदळून घेत आहे. तर बघा जमतंय की नाही मला. तर व्यवस्थित ही माझी कणिक मऊसूत छान अशी तयार झालेली आहे पुरणाची पोळी करण्यासाठी. आणि इथे मी आता तुम्हाला दाखवते, हे बघा छोटा कणकेचा गोळा आणि त्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी पुरणपोळीसाठी पारी तयार करून घेत आहे. तर या पारीमध्ये मी आता पुरण भरून घेणार आहे. पुरण असं वरतून छान हे करायचं आणि खालच्या हाताने अंगठ्याने ती कणिक अशी वर सारायची आणि अशा पद्धतीने ते त्यात भरून घ्यायचं. आणि जास्तीची जर कणिक राहिली असेल तर ती काढून टाका आणि थोडीच राहिली असेल तर ती तिथेच दाबून व्यवस्थित पोळी बंद करून घ्या. आणि मी इथे तांदळाची पिठी वापरणार आहे, त्यामुळे पोळी छान पसरली जाते आणि कुठेही फाटत नाही. तर तुम्हाला कणिक लावायची असेल तर तुम्ही कणिकही लावू शकता. मी तांदळाची पिठी इथे टाकून घेत आहे आणि समोरच्या खिडकीतनं खूप उन्हामुळे उजेड येतोय आणि त्यामुळे इथे तुम्हाला पोळी व्यवस्थित दिसत नाही आहे. तर त्याबद्दल बघा आता ही अशा पद्धतीने मी पोळी लाटत आहे. तर आधी मी असं व्यवस्थित थोडीशी पोळी थापून घेते, म्हणजे पुरण अगदी काठोकाठ पसरते आणि पोळी छान फुगते आणि व्यवस्थित पुरण पसरल्यामुळे ती छान गोड व्यवस्थित लागते. तर अशा पद्धतीने मी तांदळाच्या पिठीवर पोळी लाटून घेत आहे. उन्हामुळे तुम्हाला मी कशी लाटतीये ती दिसत नाही आहे, खूप जास्त उजेड येतोय. आणि हे सगळं मला व्हिडिओ शूट झाल्यानंतर दिसलं की पोळी अजिबातच लाटताना दिसत नाही आहे. तर बघा तुम्ही, मी ही पोळी लाटली. आता तुम्हाला दिसेल, मी थोडंसं माझा कॅमेरा सेट करून घेतला आहे, तर तुम्हाला इथे पोळी दाखवते बघा. आणि ही पोळी अशा पद्धतीने हे बघा अशी लाटून झालेली आहे. तर ही पोळी लाटल्यानंतर मी तवा इथे तापत ठेवला होता. आता गॅसवर ही पोळी भाजून दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने मी ही पोळी टाकली आहे आणि याच्यावर छान साजूक तूप लावून मी इथे खरपूस भाजणार आहे. आमच्याकडे अशा खरपूस भाजलेल्या पोळ्या आवडतात सगळ्यांना, गव्हाळ्या गव्हाळ्या भाजलेल्या पोळ्या आवडत नाहीत, तर त्यामुळे मी ते छान पोळीला डाग पडेपर्यंत छान खरपूस या पोळ्या भाजून घेणार आहे. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने मी सगळ्या एक वाटी पुरणाच्या पोळ्या इथे लाटून घेतलेल्या आहेत आणि छान पद्धतीने भाजून घेतलेल्या आहेत. बघा किती छान इथे पोळी फुललेली आहे. आणि तुम्ही अशाच पद्धतीने खरपूस पोळ्या भाजतात का, की तुम्हाला गव्हाळ्या गव्हाळ्या भाजलेल्या, थोड्या कमी याच्यापेक्षा भाजलेल्या पोळ्या आवडतात तेही सांगा. आणि अशा बघा पोळ्या किती छान खरपूस भाजलेल्या आहेत तूप लावून मी इथे. तर बघा इथे मी आता नैवेद्याचं ताट वाढती आहे. आमच्याकडे अशा पद्धतीने नैवेद्याचं ताट वाढतात, तुमच्याकडे कसं वाढतात ते सांगा. आमच्याकडे होळीचा सण हा सकाळीच साजरा केला जातो. दारापुढे शेणाच्या गौऱ्या वगैरे आणून त्याची छोटीशी होळी पेटवतात आणि तिलाच नैवेद्य वगैरे दाखवून तिची पूजा केली जाते. आणि इथे मी नैवेद्याच्या ताटामध्ये 2 चटण्या, लिंबू, पुरणाची पोळी खाण्यासाठी तूप, पुरणाची आमटी, पुरणाचे दिवे, पालकाचे भजे आणि कुरडई इथे छान भाताची मूद करून घेतली आहे, ती इथे वाढून घेतली. त्यावर साधं वरण आणि वांग्याची भाजी, मेथीची सुकी भाजी आणि ते पुरणाची पोळी आणि त्यावर थोडासा पुरणाचा गोळा आमच्याकडे ठेवतात.